हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली आज 46वी कथा आपण सुरू करूया. ही कथा आहे श्री फूलबाबाजी यांची. खरं तर हे श्री फूलबाबाजी यांचं नाव त्यांना दिलं गेलेलं होतं. त्यांचं खरं नाव होतं श्री इंदुभूषण बसू. यांचा जन्म संवत 1976मध्ये बंगालमधील बाखरगंज या जिल्ह्यामध्ये झाला. 18 वर्षाचे ते होते तेव्हाच त्यांनी इंटरमिडिएट आणि मध्यमाची परीक्षा दिली. ती परीक्षा पास अगदी उत्तम मार्कांनी ते झाले. त्यांचं या परीक्षांमध्ये उत्तीर्ण होणं हे भौतिक उन्नतीचे सर्व मार्ग त्यांच्यासमोर खुले करणार होतं. त्यांची तीक्ष्ण बुद्धी, त्यांचं सुडौल आणि निरोगी भक्कम असं शरीर, परिश्रमी स्वभाव आणि उच्च शिक्षणासाठी लागणारी घराची सांपत्तिक स्थिती हे सर्व त्यांच्या सुखसमृद्धीपूर्ण भविष्याची सूचना द्यायला पुरेसं होतं. कोणाला वाटे की ते एक उच्च कोटीचे विद्वान म्हणून नावारूपाला येतील, कोणी म्हणत की ते एक अत्यंत सफल असे वकील किंवा बॅरिस्टर बनतील, तर कोणी म्हणत की ते एक यशस्वी समाजसेवक आणि नेता बनतील. पण कुणालाही ही कल्पना करणं शक्यही नव्हतं की अवघ्या 20-22 वर्षाच्या अल्पावस्थेमध्ये ते वृंदावन येथील बांकेबिहारी यांच्या मंदिरातील शृंगारासाठी फुलांची चोरी करणारे फुलबाबा बनतील. पण यात काहीच आश्चर्य नाही, कारण बाकेबिहारीचा प्रभावच असा काही आहे की जो एकदा त्याला पाहतो त्याच्या मनाच्या पटलावरती त्या बाकेबिहारीची छबी कायमसाठी उमटली जाते. त्याचं वर्णन, त्याचं नाम गुण यांचं वर्णन, त्याच्या लीलांचं वर्णन हे सगळं एकदा कानांनी ऐकलं की त्याच्या भौतिक जीवनामध्ये एकदम सगळं काही उलटंपालटं होऊन जातं. इंदुभूषण यांचे पिता श्री निशिकांत बसू हे मोठे कृष्ण भक्त होते. त्यामुळं लहानपणापासूनच ते वृंदावनला जात असत.
म्हणजे आपल्या वडिलांच्या बरोबर हे इंदुभूषण आपल्या वृंदावनला जात असत. त्यामुळे अगदी लहान असतानाच त्यांचा श्रीकृष्णाशी, या बाके बिहारीशी परिचय झाला. जेव्हापासून त्यांनी ह्या बाके बिहारीला पाहिलं आणि त्याच्याबद्दल ऐकलं, तिथं राहून त्याचं कीर्तन संकीर्तन ऐकलं, तेव्हापासून त्यांना असं वाटू लागलं की हाच माझा माता पिता बंधू स्वजन सगळं काही आहे. वृंदावन हेच खरं तर माझं घर आहे आणि ह्या बाके बिहारीची सेवा करणं हाच माझा खरा धर्म आहे. पण हे सगळे भाव त्यांच्या अंतर्मनात लपलेले होते. कसं तसं त्यांचं विद्यार्थी जीवन अगदी यशस्वीरित्या पार पडलं आणि तोपर्यंत या भक्तीचं मनामध्ये वृक्षात रूपांतर झालेलं होतं. त्यांनी कलकत्त्याच्या नागेंद्र मठातील विष्णुस्वामी संप्रदायाचे संत श्री युग ध्यानप्रकाशजी महाराज यांच्याकडून गोपाल मंत्राची दीक्षा घेतली आणि ते सरळ वृंदावनला निघून गेले. गुरुदेवांनी हे दीक्षा देताना दीक्षेचं नाव ठेवलं होतं श्री ज्योतिप्रकाश दास. पण व्रजभूमीमध्ये मात्र ते पुढे फुलबाबा ह्या नावानेच ओळखले जाऊ लागले. त्याचं कारण असं होतं की निरनिराळ्या शेठांच्या मोठमोठ्या बगीच्यांमधून किंवा मोठमोठ्या बंगल्यांच्या भोवतीनी जिथे कुठे चांगली फुलं दिसतील ती फुलं आपल्या ह्या बाके बिहारीच्या पूजेसाठी चोरून आणणं हेच त्यांचं मुख्य सेवा आणि भजन होतं. त्यामुळं ते फुलबाबा ह्या नावाने पुढे प्रसिद्ध झाले. अर्थात बाके बिहारीची फुलसेवा त्यांना काही व्रजभूमीमध्ये आल्या आल्या मिळाली नाही, कारण काही काही वेळेला बाके बिहारीच्या सेवेचा रस्तासुद्धा त्याच्यासारखाच वाकडा असतो बरं. काही वेळेला त्या सगळ्या सेवा मिळायसाठी खूप आडवळणाने जावं लागतं. व्रजभूमीमध्ये आल्यावरती श्री फुलबाबा पहिल्यांदा काही दिवस वृंदावनात राहिले. मग त्यांना असं वाटू लागलं की नंदगाव हे नंदलालाचं आपलं स्वतःचं घर आहे, त्यामुळं तिथं तो आपल्याला भेटेल म्हणून ते नंदगावला निघून गेले.
त्यांना असं वाटत होतं की ह्या नंदगावामध्ये कृष्णाचं बालपण गेलंय, तर तिथे तो आपल्याला आपल्या सवंगड्यांसह खेळताना कधी दर्शन देईल, तर कधी गाई वगैरे चारणाऱ्या गोपाळाच्या रूपामध्ये आपल्याला दर्शन देईल आणि या नंदभवनात कधी येता जाता त्याचं आपल्याला सहजपणाने दर्शन होईल. म्हणून ते तिथं दिवस रात्र उपासना करत त्या तिथल्या रस्त्यांमध्ये, वनांमध्ये फिरत होते. सगळीकडे त्यांनी ह्या श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी वणवण केली, त्याला सगळीकडे हुडकलं, पण त्यांना काही यश आलं नाही. तेव्हा ते खूप निराश झाले आणि आता आपण प्राणत्याग करायचा अशा निश्चयाने त्यांनी अन्न पाणी सोडून दिलं, अनशन आरंभ केलं. सर्व साधू महात्म्यांनी त्यांना खूप समजावलं की असं करून काही कधी होतं का, आणि शरीर त्यागल्यानंतर तर मिळणारच नाही तुला. पण यांनी काही ऐकलं नाही, त्यांचं अनशन चालूच होतं. मग एक दिवस बाके बिहारीने स्वप्नामध्ये दर्शन दिलं आणि बाके बिहारी म्हणाले, अरे माझं दर्शन हट्टाने नाही, प्रेमाने होतं. आता उद्या इकडून उत्तर दिशेला तू निघून जा. बाके बिहारीने आपल्याकडे येण्याचा रस्ताच जणू सांगितलेला होता. नंदगावाच्या उत्तर दिशेला आहे बरसाना आणि नंदग्रामला जाण्याचा एक नैसर्गिक रस्ता बरसानेला वळूनच जातो. बरसाना ही नंदलालाची अल्लादिनी शक्ती प्रेमस्वरूपिणी राधाराणी हिचं स्थान आहे. नंदलाल सर्व प्रकाराने ह्या प्रेमाच्या अधीन आहेत आणि प्रेमाची अधिष्ठात्री देवी राधाराणी हिच्याही अधीन आहेत. तिच्या संकेताशिवाय ते काही करत नाहीत. तिची कृपा प्राप्त करून घेतली तरच श्रीकृष्णाची कृपा भक्ताला मिळते. बाबा वृषभानु नंदिनीचं स्मरण करत दुसऱ्या दिवशी बरसाण्याच्या रस्त्याला लागले. ते जेमतेम सिंहद्वारापर्यंत पोचले तर त्यांना असं दिसलं की एक भक्त, तिथला एक सेवक त्याच्यासाठी राधाराणीच्या प्रसादाची थाळी घेऊन त्याची वाट पाहत उभा आहे. कारण त्या सेवकाला राधाराणीने स्वतः तसा आदेश दिलेला होता. राधाराणीला अशा रूपाने बाबाचं स्वागत करणं हे अगदी क्रमप्राप्तच होतं, कारण स्वतः नंदलालानेच तिच्याकडे ह्या भक्ताला पाठवलेलं होतं. राधाराणीचा दिव्य प्रसाद खाऊन खूप दिवस चालत असलेलं आपलं हे अनशन फुलबाबांनी सोडलं.
तो दिव्यप्रसाद खाल्ल्यानंतर त्यांना आपल्या शरीरात एक नवीन बल आणि नवीन स्फूर्ती जाणवू लागली. त्यांना वाटलं की राधाराणीच्या शरणी मी आलो आणि पहा तिने माझ्यावरती आपल्या कृपा घनाचा वर्षाव केला. सगळं प्रेम आपल्यावरती तिने जणू काही लोटून दिलं आणि त्याच्यामध्ये अभिषिक्त होऊन ते आता दिवस रात्र राधाराणीच्या भावामध्ये बुडून राहू लागले. मग बरसाना येथील निर्जन आणि सुरम्य साकरी खोऱ्यामध्ये म्हणजे रस्त्या गल्ली आणि वनांमध्ये ते भजन करत हिंडू लागले. ते कायम हळूहळू अशी त्यांची अवस्था झाली की कायम भावसमाधीमध्ये ते बुडून राहत. त्यामुळं आपलं खाणं पिणं ह्याची काही त्यांना शुद्धच नसे आणि त्याची त्यांना कधीही चिंताही वाटत नसे. पण त्यामुळं ती चिंता राधाराणीला करावी लागे. म्हणून राधाराणी कधी ह्याला तर कधी त्याला अशी प्रेरणा देऊन आपला प्रसाद त्याच्यापर्यंत पोचून देत असे. कधी कधी तर ती स्वतः व्रजवासी बालिकेचं रूप घेई आणि त्यांना खायला प्यायला घालत असे. काही दिवसांनी फुलबाबांच्या लक्षात आलं की व्रजवासिनी बालिकेच्या रूपामध्ये स्वतः राधाराणीला आपल्यासाठी कष्ट पडत आहेत आणि ती आपल्याला खायला भरवायला येत आहे. हे समजल्यानंतर, लक्षात आल्यानंतर त्यांनी आता गावामध्ये मधुकरीला जायला प्रारंभ केला. म्हणजे आपल्या राधाराणीला हा त्रास नको. ते काही दिवस त्या बरसाने मधील भागांमध्ये भजन करत आणि राधाराणीची अनुपम कृपा प्राप्त करत तिच्यामध्ये डुंबत तिथेच राहिले. पण काही दिवसांनी त्यांना पुन्हा आपल्या श्रीकृष्णाची आठवण येऊ लागली. मग राधाराणीचा कृपा आशीर्वाद घेऊन ते वृंदावनला आता परत आले. वृंदावनामध्ये निधिवन नावाचं एक ठिकाण आहे. तिथे राधाकृष्ण हे आपल्या सख्यांसहित आजसुद्धा रासविलास करत असतात एका सूक्ष्म अलौकिक अशा सृष्टीमध्ये, आणि त्यामुळे रात्रीचा तिथे प्रवेश नसतो लोकांना. आजही काही भाग्यवान भक्तांना तिथे त्यांचं दर्शन होतं आणि ते धन्य होतात. तिथे बाबा राहू लागले आणि ह्या युगल दर्शनाचं आपल्याला प्राप्ती व्हावी या लोभाने तिथे ते झाडू काढणं, स्वच्छता करणं ही सेवा करू लागले. त्याला सोहनी सेवा असं म्हणतात.
ही सेवा करताना त्यांचा भाव असा असे की प्रिया प्रियतम यांची ही रासविलासाची भूमी आहे. इथे प्रिया प्रियतम नित्य रात्रीमध्ये रास करतात, तेव्हा त्यांच्या पायाला काही खडे काटे वगैरे टोचू नयेत असं म्हणून ते दिवसभर ते संपूर्ण वन जिथं जितकं जमेल तितकं झाडून आणि त्यातले काटे आणि खडे वगैरे बाजूला काढून स्वच्छ आणि सुकोमल करून ठेवत असत. फुलबाबा हे निरंतर अशी भावना करत की ते राधाराणीची प्रिय सखी आहेत आणि ह्याच भावाने निधिवनामध्ये स्वच्छतेची सेवा करत आणि बाकेबिहारीच्या मंदिरामध्ये फुल सेवा करत असत. बाकेबिहारीच्या शृंगारासाठी ते इकडून तिकडून कुठूनही फुलं गोळा करून आणत असत. जिथे कुठे त्यांना एखाद्या बगीच्यामध्ये किंवा एखाद्या घराच्या भोवती सुंदर फूल लागलेले दिसत, तिथे सरळ घुसत आणि फूल तोडू लागत. त्यांच्या मनामध्ये ही संपूर्ण भूमी ही श्रीकृष्णाची होती आणि त्यामुळं इथले सगळे बगीचे श्रीकृष्णाचे होते आणि त्यामुळं त्या बगीच्यामध्ये जी काय फुलं लागतील ती सगळी त्या श्रीकृष्णाच्या सेवेसाठीच त्या झाडांवरती लागत होती. त्यामुळं कुठेही जाऊन फुलं तोडायला त्यांना काही संकोच वाटत नसे. पण हा त्यांचा जो भाव होता तो सगळ्यांना कसं समजणार? त्यामुळं काही वेळा लोक त्यांना रागवत, काही वेळाला तर त्यांना मारसुद्धा खावा लागे. एकदा तर त्यांना अक्षरशः तुरुंगाची हवासुद्धा खावी लागली. पण हे सगळं जरी झालं तरी त्यांनी आपली सेवा काही सोडली नाही. मग ही त्यांची कीर्ती हळूहळू सगळ्यांनाच त्यांचं रूप समजत समजत सेठ हरगुलाल ह्या श्रीकृष्णाच्या श्रीमंत आणि निस्सीम भक्ताच्या कानावर गेली. मग त्यांनी बिहारीजीच्या बगीच्यामधील फूल तोडायला या फुलबाबांना रीतसर परवानगी दिली. अर्थात एक बगीचा एवढा मोठा मिळाल्यामुळे त्यांनी आता दुसऱ्या बगीचांमधून किंवा दुसऱ्यांच्या घरांमधून फुलांची चोरी करणं बंद करून टाकलं. असं असतं, एखादी कृती शुभ आहे का अशुभ आहे, ह्या कृतीने प्रभू प्रसन्न होणार का अप्रसन्न होणार, हे त्याच्या हेतूवरती आणि त्याच्या होणाऱ्या परिणामावरती ठरत असतं. देवाच्या श्रीकृष्णाच्या पूजेसाठी फुलं तोडायची हा हेतू तर शुद्धच होता, पण बाबांची ही जी फुलसेवा होती त्याचा जो परिणाम त्यांना मिळाला. त्यामुळे राधाकृष्णाची जी कृपा त्यांना प्राप्त झाली त्याच्यावरून आपण अनुमान करू शकतो की प्रभू ह्या त्यांच्या फुलांच्या चोरीमुळे त्यांच्यावरती किती प्रसन्न आहेत आणि ती प्रसन्नता कुठल्या एका घटनेतून आपल्या ह्या फुलबाबांना मिळाली हे आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.